नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे आणि आता आपण निघालो आहे पुढच्या प्रवासासाठी आणि आता आपल्याला निघायचं आहे सिन्नर या ठिकाणी जायला आणि मी तिथं भेटणार आहे माझ्या आवडत्या यूट्यूबरला. तर चला मग. आता इकडं जरा वेळ थांबलो आहे आम्ही. सिन्नर थोड्या अंतरावर आहे आणि इथं द्राक्ष वगैरे घ्यायचे होते आम्हाला, तर त्याच्यासाठी थांबलो होतो. तर आता निघतो, चला मग. आणि मस्त फ्रेश असे मळ्यामधले तोडून आणलेले द्राक्ष होते, त्या ताईंनी आणलेले आणि खूप गोड असे द्राक्ष आम्ही घेतले. म्हटलं चला, मळ्यातले द्राक्ष आहेत, घेतलेच पाहिजे. आता सिन्नरमध्ये एंट्री केली आम्ही. थोड्याच वेळात आहे ना सुवर्णाताईंचं घर आता म्हणजे थोड्या अंतरावरच आलेलं आहे आणि बघू आता तिथं गेल्यानंतर त्यांची भेट. तुम्ही पण आता पोचतोच आहे तिथं, तर चला. आणि पोचलो बा आम्ही इकडं सुवर्णाताईंच्या घरी. तिथं पूजाताई पण भेटली आणि राहुल दादा भेटला, दादा भेटले मोठे आणि खूप छान वाटलं बा. मी काय बोलू, तुम्हीच बोला माझ्या व्हिडिओमध्ये. एवढे मोठे युट्यूबर समोर बसलेले असताना मी काय बोलणार आहे?
आज आमच्या घरी प्रीतीताई आलेल्या आहे, मला भेटायला आल्या खास त्या अंमळनेर ना?
हा,
अंमळनेरवरून. हा, तर त्या आल्या तर खरंच खूप छान वाटलं त्यांना भेटून. आणि पूजा पण आली, त्यांना पण भेटायचं होतं पूजाला, तर पूजा जवळच आहे तर मग ती पण आली होती आणि बसले मस्त गप्पा वगैरे मारल्या आम्ही, बराच वेळ बोललो. आणि माझ्यासाठी त्यांनी का ग्लास छान आहे, मस्त किट आणलंय फेशियलचं ना,
हा.
घेऊन आलाय, गिफ्ट घेऊन आलाय माझ्यासाठी त्या. आणि त्या आता चाललंय फिरायला कोकण भागामध्ये ना, म्हणून मग त्या रस्त्याने जाता जाता माझ्याकडे आला.
हा, कोकणात चाललंय.
खूप दिवसांचं त्यांना मला भेटायचं होतं. त्या पण छान एक युट्यूबरच आहे, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघताच आहे, तर त्यांना पण मस्त सपोर्ट करा. तर छान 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 काही काही ते तुम्हाला शेअर करतीलच.
Thank you.
त्यांची दोन मुलं पण आलेली आहे ना, पण मुलं बाहेर गेलेली आहे.
आणि खूप छान वाटलं बरं. हा, ते तिकडे गेले. आणि जसं व्हिडिओमध्ये ना ताईंचं बोलणं वगैरे काय बिलकुल सेम तसंच एकदम, म्हणजे भेटल्यानंतर असं वाटलं नाही की कुठल्या मोठ्या एकदम युट्यूबरला भेटते बुवा आणि असं काहीच नाही.
नाही नाही, मोठी युट्यूबर वगैरे काही नाही, मी तुमच्यासारखी सर्वसाधारण स्त्री आहे.
हा.
असं काही नाही की मी मोठी युट्यूबर वगैरे असं काही नाही, आपलं साधं सुद्धा असतं. या ना, तर यांची दोन मुलं तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघताच आहे रोज व्हिडिओ मध्ये. तर बाहेर खात होते का आईस्क्रीम?
म्हणजे मी यायला लागली ना तर दरवाजा म्हटलं गड्या वाजवू की नको, नेमकं काय करत असतील काय नाही.
नाही, तिला हा हा हा
पहिल्यांदा येतोय म्हटलं आपण, मग यांनीच दरवाजा वाजवला तोपर्यंत तुम्ही उघडला, असं झालं.
हा, काही नाही.
पहिल्यांदा येतोय थोडं हे वाटतं ना, आधी भेट नाही काय नाही म्हटलं असं म्हणून.
काही नाही काही, आज चतुर्थी आहे ना, तर बाप्पांसाठी प्रसाद पण घेऊन आले ते. तर छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून बोलून.
आम्ही घरी गेलो आणि लगेच ताईंनी आमच्यासाठी रसना वगैरे, मुलांसाठी राहुल दादाला सांगितलं यांना आईस्क्रीमचे कोन आणा असं वगैरे म्हणून, आणि बसलो जरा वेळ. म्हणजे मी फेशियलचं किट आणलं होतं ना ताईंना, म्हटलं दुसरं काय गिफ्ट देणार मी, कारण ते स्वतःच इतके छान छान रेसिपीज बनवतात, सुगरण आहेत. म्हटलं स्वतःच मी काय बनवून घेऊन जाऊ, त्याच्यापेक्षा माझ्या हातात जे आहे कला म्हणजे फेशियलची, तर तेच मी ताईंना म्हटलं तुमचं करून देते, तेवढाच तुम्हाला एक तास आराम मिळेल म्हटलं. तर ते आता ताईंचं मी करून दिलं फेशियल.
आपला काळा मसाला स्पेशल, लाल तिखट म्हणजे सगळेच स्पेशल काळा आहे.
स्पेशल का?
काळा मसाल्याचं पॅकेट आहे का रे?
हां, हे पहा मी इकडं आली आता सुवर्णताईंच्या किचनमध्ये आणि हे पहा त्यांचे मसाले आहेत इकडं.
लाल तिखट, धना
नाही, फक्त
हां,
पावडर.
काळा मसाला
आणि मला मसाले घेऊन जायचे त्यांच्या हातचे, त्यांच्या जे आपण रेसिपीमध्ये बघतो ना त्यांनी बनवलेले ते सगळे मसाले आता घेऊन जाणार आहे मी. इकडं पहा मालवणी मसाला,
महिन्याचा बॅलन्स असतो ना.
इकडं हे काश्मीरी मिरची पावडर आहे. इकडं कोणता मसाला घेऊन जायचा केशव?
सगळे घेऊन जाऊ.
हो, तो काळा मसाला नाही का तुमचा, तो पण
मम्मा, लाल तिखट घेऊन जाऊ.
आहे ना.
टाकतात तुम्ही पहा किचनमध्ये, तो तोच आहे का?
तो काय तो बनवलाय फ्रेश, तो दाखवते.
आओ,
हा पहा सगळा काळा मसाला केलाय ताईंनी इकडं, हा पण घेऊन जायचा आहे आपल्याला सोबत.
किती मोठी तगारी ती.
किती किलोचा असेल तरी तो साधारण? 20 किलोचा. हां, त्या दिवशी बनवला ना तुम्ही 20 किलोचा.
20 किलो. आणि ताईंनी माझं फेशियल खूप छान केलं, खूप भारी वाटलं. असं वाटत होतं की असं करतच राहावं. आणि कसा वाटतो माझा चेहरा, ग्लो आला ना चेहऱ्यावरती?
आवडलं का तुम्हाला खरंच?
आवडला आवडला, खूप मस्त वाटलं, रिलॅक्स वाटलंय आता एकदम असं फ्रेश.
हा, मी तोच विचार केला, म्हटलं चला ताई बी सगळे कामांमध्ये दगदगीमध्ये एक युट्यूबरच दुसऱ्या युट्यूबरची धावपळ समजू शकतो, म्हणून म्हटलं थोडा एक तास त्यांना म्हटलं मला वेळ द्यायचा, मला तुम्हाला फेशियल करून द्यायचंय म्हटलं.
हो, छान वाटलं खूप यांच्याशी, तुमच्याशी भेटून बोलून खरंच भारी वाटलं.
हां,
तर खूप छान असतात त्यांचे पण व्हिडिओ.
हे कसं आहे, आता आपण जे
चला आता.
बघते मी तुमचे व्हिडिओ, हा बघत असते, वेळ मिळाला ना बघते मी.
हा का? अरे बापरे, thank you. चांगलं असतं का काही असं करावं असं वाटतं?
हो, नाही नाही, एकदम नॅचरली सर्व चांगलं असतं.
हां
जे आपण खरं दाखवू ना तेच दाखवायचं, आपलं साधं सुद्धा राहणीमान.
हां, नाही तेच असतं माझं, कारण दुसरं एक्स्ट्राचं शूट करायला वेळच नसतो मेन म्हणजे, तेच राहतो.
हा हा, तेच तेच.
वाव.
तुम्ही आता मोबाईलवर बुक करू शकता, जेव्हा पाहिजे तुम्ही विड्रॉल करू शकता. त्यासाठी बँकेत जायचं काम पण आहे ना. आता एवढी डिजिटल बँक होत जाते की तुम्हाला भविष्यात.
चला आता थोडा वेळ थांबलो आम्ही,
हा, बहिणीसारखी आहे तुम्हाला.
थोडा वेळ थांबलो आम्ही सुवर्णाताईंकडे आणि छान गप्पा झाल्या, थोडंसं नॉलेज पण घेतलं त्यांच्याकडून यूट्यूबचं काहीतरी, आणि खरंच खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून.
हा.
असं बिलकुल वाटलं नाही की म्हणजे मोठ्या यूट्यूबर आहे आणि काहीतरी काही नाही, एकदम आपल्या घरासारखं मैत्रिणीसारखं. तर चला आता निघतोय आम्ही आणि भेटूया थोड्या वेळानंतर.
आपले फुलं आणले ना त्यांना. तर आता इकडं आलोय आम्ही गोंदेश्वर मंदिरात. पहा इकडं.
पूर्ण दगडी काम आहे.
आणि इथलं आहे ना स्वामी इथं आलेले आहेत. आपलं महास्थान आहे देवाचं. आणि बाकी पण जे सगळे ना म्हणजे जे काही आहे ते सगळी माहिती तुम्हाला देते. आणि चला आता आपण आधी दर्शन घेऊन घेऊया.
सुपर यार.
नाशिकमध्ये असलेले दुर्मिळ आणि प्राचीन मंदिराचा हा खजिना आहे. त्यापैकी एक सिन्नर येथील हे गोंदेश्वर मंदिर आणि पंचायतन प्रकारामधील हे मंदिर आहे. यादव काळातील हे मंदिर नाशिकचं सौंदर्यच आहे. सुमारे 800 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. सुमारे 800 वर्षापूर्वी ना सिन्नरवर राजा राव गोविंद यांचे शासन होते आणि राजाच्या नावावरूनच या मंदिराचे नाव गोविंदेश्वर आणि म्हणजे पुढे जाऊन गोंदेश्वर मंदिर असे पडले असेल. आणि हे जे मंदिर आहे ना, तर एकटे असे एक मंदिर नसून ना हे पंच असे 5 मंदिरांचा समूह आहे. तर हे आहे आपल्या मांडवपंथी यांचं स्थान. खूप छान असं रेखीव काम केलेलं दगडामधलं असं हे मंदिर आहे पुरातन काळातलं. आणि खरंच मला वाटतं महाराष्ट्राला मिळालेली खूप वेगळी अशी ही देणगीच आहे. मग खाऊन बघ ना सरसो का साग. तर आता छान आहे ना जेवणं झाले आमचे. आणि पहिल्यांदा आम्ही सरसो का साग, हां सरसो का साग ट्राय केला आम्ही पहिल्यांदा. खूप छान रेसिपी आहे आणि मी घरी पण ट्राय करेल. आता शोधेल मी कशी बनवता वगैरे. आणि मस्त जेवण झालं. आता निघू पुढच्या प्रवासात, ठीक आहे.
आणि या ढाबाचं नाव आहे प्रभू का ढाबा.
आणि तू काय खाल्लं?
हा.
लस्सी घेतली?
हा, मी लस्सी घेतली आणि दूध शेवभाजी खाल्ली. बस, बाय.
छान जेवणं आमचे करून झाले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. रस्त्यात आम्हाला लागलं पाली आणि त्या ठिकाणी मग गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही थांबलो. उशीर तर बराच झालेला होता, रात्र झालेली होती, साधारण 9:30 वाजलेले होते, पण मग तरी दर्शन घेतलं आणि छोटीशी क्लिप पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर हे इकडं आहे गणपती महाराजांचं मंदिर पाली इथलं आणि हे आहे बल्लाळेश्वर देवस्थान. तर अशी आहे मूर्ती इथली. 11:45 वाजून गेलेले आहेत.
तुम्ही जा.
चल. हाय.
हाय. हाय, ते अंकलाकडे ठेवते आणि ही माझ्याकडे ठेवते.
आता 11:45 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही इकडं आलो आणि इतकं थकलो आहे ना आता. म्हणजे तुम्ही विचार करा, सकाळपासून निघालेलो आहे 6 वाजेपासून. फक्त हा, उठलेलो 5 वाजेचे आणि रात्री झोपायला पण उशीर झाला होता.
6 नाही, 5 वाजता उठलेलो आहे पण.
व्हिडिओ एडिट वगैरे करत होते तर आणि असं वाटलं होतं आजचा व्हिडिओ आजच एडिट करेल आणि उद्या तुमच्यासोबत शेअर करेल म्हटलं, पण आता नाही होणार माझ्याकडून. आता मी खूप थकली, आता मी झोपते आणि बघू आता उद्या.
आता फक्त तुम्ही काही दिवस ॲडजस्ट करा, कारण मम्माचं डोकं दुखायला सुरू होऊन जाईल, मग थोडे लेट येतील व्हिडिओ.
हां, तर उद्या 11 वाजेपर्यंत येतो का नाही काय माहिती, उठल्यानंतर बघेल. आता इथं तर काही समजा आपल्याला रोजचे कामं वगैरे असं काही नाही आहे, पण मग चालेल. तर
आजचा व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.
छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.